आज प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस आहे आणि जन्मदिवसाच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण खामगाव शहरामध्ये रॅली काढत आहोत आणि त्या रॅलीमध्ये देखावा आहे मरिया, योसेफ आणि त्याची आई, आई योसेफ वडील आणि देवदूत हा देखावा घेऊन आम्ही जेव्हा गावामध्ये जातो तेव्हा हा आनंद आम्ही सर्वांसोबत साजरा करतो. कारण येशू ख्रिस्त हा संपूर्ण जगासाठी उद्धारक म्हणून या जगामध्ये आला आणि ती आनंदाची सुवार्ता म्हणून आम्ही संपूर्ण लोकांना ही सुवार्ता सांगतो, ही आनंदाची बातमी सांगतो आणि त्या माध्यमातून आम्ही हा नाताळ सण साजरा करतो. आणि एवढंच नाही तर एकतीस डिसेंबरला रात्री वॉच नाईट सर्व्हिस असती आणि ती झाल्यानंतर एक तारखेला आम्ही पुन्हा नवीन वर्ष साजरं करतो आणि त्या नवीन वर्षामध्ये जे आमचे कार्यक्रम आहेत त्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आमच्या पंचमंडळ त्या माध्यमातून आम्ही साजरं करतो.
नाताळच्या दिवसामध्ये सांताक्लॉज हा घरोघरी जातो आणि प्रत्येकाला बक्षीस देतो, खाऊ देतो. आणि आज आमची रॅली निघते गावामध्ये, लेकरांना चॉकलेट वगैरे देऊन आम्ही हा नाताळचा दिवस साजरा करतो. आणि प्रत्येकाला ख्रिसमस हा सांताक्लॉजच्या हिशोबातून प्रत्येकांना व्हिजिट देतो, सगळ्यांना भेटतो आणि प्रत्येकाला आनंद देतो.
सो आज पंचवीस डिसेंबर हा नाताळ म्हणून आम्ही साजरा करतो आणि हा आनंदाचा दिवस आम्ही रॅली काढून साजरा करत आहे. सो सर्वांना मेरी क्रिसमस.
प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस अर्थात नाताळ ख्रिस्ती बांधवांसाठी हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्याचा दिवस असतो. त्यामुळे प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मदिवसाच्या पूर्वसंध्येला बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातून हजारो ख्रिस्ती बांधवांनी कॅरल पार्टी रॅली काढली आहे. येशू ख्रिस्तांच्या जन्मदिवसाच्या पूर्वसंध्येला या रॅलीतून विविध देखावे व रथ खामगाव शहरातून काढण्यात आलेला आहे. या रॅलीत मोठ्या उत्साहाने ख्रिस्ती बांधव सामील झाले आहेत. उद्या प्रभू प्रभू येशूचा जन्मदिवस असल्याने आज रात्रभर ख्रिस्ती बांधव विविध कार्यक्रमांचे पूर्वसंध्यांची रात्र साजरी करणार आहेत. या रॅलीतून आढावा घेतला आहे संपादक अशोक जसवानी यांनी. चांदमारी येथील चर्चमधून निघालेली ही देखावा रॅली शहरातील विविध भागात फिरून रात्री दहा वाजता या रॅलीचा समारोप चांदमारी येथील चर्चजवळ होणार आहे. यावेळी शहरातील रॅली दरम्यान चॉकलेट व मिष्ठांचे वाटपही करण्यात येणार आहे.